पुढे कुरापती होणार नाही असे वाटत नाही. युद्धबंदीवर राज्यातील सत्ताधारी नेत्यांनाच नाही विश्वास. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम लागलेला आहे, मात्र तरी देखील सीमा भागांमध्ये कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दोन्ही देशातील युद्ध परिस्थितीवर अमेरिकेने मध्यस्थी करून हे युद्ध थांबवलं असल्याचा दावा केला जातो आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी 10 मे रोजी सायंकाळी पोस्ट करून भारत आणि पाकिस्तानमध्ये बोलणी करून युद्ध थांबवलं असल्याची सोशल मीडियावर पोस्ट केली. मात्र या युद्धबंदीच्या 3 तासानंतर काश्मीरमध्ये काही ठिकाणी ड्रोन हल्ले झाल्याचे दिसून आले आणि यानंतर आता राज्यातील नेत्यांनी देखील यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. यापुढे कुरापती होणार नाही असं वाटत नाही, अशा शब्दात ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी NASHIKमध्ये माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी अनेक राजकीय विषयांवर भाष्य केले, तसेच युद्धबंदीवर देखील प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ म्हणाले की कुठलंही युद्ध हे कधीतरी थांबत असतं, ते योग्य वेळी थांबलं पाहिजे. अमेरिकेने आधी सांगितलं होतं की आमचा प्रश्न नाही, अमेरिकेने ही घोषणा केली होती, मात्र पुन्हा युद्ध सुरू झालं होतं. सध्या युद्ध थांबलं आहे हे समजत आहे. आमच्या लोकांवर हल्ला झाला, त्याचा सैन्याने मोठा बदला घेतला. पाकिस्तान हा विश्वास ठेवण्यासारखा नाही हे खरं आहे. त्यांना मोठा धडा मिळाला आहे. पुढे कुरापती होणार नाही असं वाटत नाही. अनेक दहशतवादी यात ठार झाले आहेत. युद्ध थांबले असले तर चांगलं आहे, अशी प्रतिक्रिया नेते छगन भुजबळ यांनी दिली आहे.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाकिस्तान विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही, तो काहीतरी कारण सांगतो की POKचे लोक आहे, पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधले लोक आहे, आमचा संबंध नाही. कधी सांगता हो, कधी सांगतात नाही. परंतु त्यांना आपण जो काही धडा द्यायचा आहे तो फार चांगल्या प्रकारे धडा आता मिळालेला आहे. मला असं वाटतं लवकर काय त्या म्हणजे नजीकच्या काळात ते काही कुरापती काढतील असं मला तरी काय वाटत नाही. पण कुरापती काढणारे बरेच आतंकवादी हे ठार झालेले दिसत आहेत. त्यांचे जे म्होरके ज्याला आपण म्हणतो ते बरेचसे जे आहेत त्याच्यामध्ये संपलेले दिसत आहेत. तर आता ते बघूया, आणि थांबलं असेल तर मग बाकीच्या ज्या सगळ्या ज्या आपलं विशेषतः असं आहे की पाकिस्तान त्या अगोदर बुडालेला देश आहे, डुबलेला, त्याचं काय नुकसान होणार. पण आपला देश जो आहे हा अतिशय वेगानं पुढे जातो आहे. त्यावेळेला या अशा गोष्टी ज्या आहेत या कधी कधी आपल्याला मग थांबावं लागतं आणि त्याच्यावर जास्त लक्ष द्यावं लागतं, खर्च करावा लागतो. ते थांबत असेल तर उत्तम आहे. हा, आणि आपल्याला जो काही बदला घ्यायचा आहे तो बदला या सिंदूर ऑपरेशनने घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi.